बेचाळीस गुन्ह्यात जप्त केलेला बारा लाख चौतीस हजाराचा अवैध मद्यसाठा नष्ट. तळोदा पोलिसांच्या वतीने बेचाळीस गुन्ह्यातील जप्त केलेला बारा लाख सदोतीस हजाराचा अवैध मद्यसाठा न्यायालयाच्या आदेशाने नष्ट करण्यात आला आहे. या कार्यवाहीमुळे स्थानिक अवैधरित्या मद्य विक्रेत्यांमध्ये चांगलीच धडकी भरली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या शंभर दिवस कृती आराखड्याचे या अनुषंगाने तळोदा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस या कालावधीत दाखल करण्यात आलेल्या बेचाळीस दारूबंदी गुन्ह्यातील प्रलंबित एकूण बारा लाख सदोतीस हजार पाचशे सत्तावन्न रुपयाचा अवैध मुद्देमाल काल दिनांक सात रोजी तळोदा पोलिसांनी नष्ट केला. सदर कार्यवाही न्यायालयाच्या आदेशानुसार तसेच पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली akkalkuwa उपविभागीय पोलीस अधिकारी दर्शन दुग्गड यांच्या उपस्थितीत झाली. यावेळी पोलीस निरीक्षक राजू लोखंडे, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे दुय्यम निरीक्षक P V More, Sandeep Wagh, police उपनिरीक्षक धर्मेंद्र पवार यांच्यासह न्यायालयीन, महसूल तसेच नगरपालिका विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सदर मुद्देमाल नष्ट करणे कामी police head constable Manilal Padvi, head constable Ajay Pawar, police Naik Ajay Koli, police शिपाई दिनेश वसावे यांचे सहकार्य लाभले. सदर मुद्देमाल नष्ट करतेवेळी व्हिडिओग्राफी व फोटो काढण्यात आले असून स्टेशन डायरीत या संदर्भात नोंद करण्यात आली आहे.